खेळ खेळत असताना गोट्यात व शेडमध्ये लागलेल्या आगीने रौद्ररूप धारण केल्याने या आगीमध्ये होरपळून 3 चिमुकल्यांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना भोकरदन तालुक्यातील क्षीरसागर या गावात आज सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास घडली. वेदांत विष्णू म्हावरे वय वर्ष 8, सार्थक मारुती कोलते वय वर्ष 6, संजीवनी गजानन म्हावरे वय वर्ष 3 अशी मृत मुलांची नावे आहेत. या घटनेने क्षीरसागर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. 24 Taas Maharashtra Fast साठी सोनाजी जोगदंडे, भोकरदन. ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.